आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
पण वास्तुशांतीच्या दिवशी गाय बांधल्याशिवाय घरातले दोषच जात नाही. जागा शुद्ध करण्याची ताकद गायीत आहे, एवढी मोठी ताकद गायीत आहे. गायीच्या बाबतीत नुसतं गोड बोललं जाते, आचरणात आणणं अत्यंत वजन थर ज्या वेळेला खालीवर होईल का, भगवान सूर्यनारायणापासून प्राप्त झालेल्या या निसर्गाच्या या सृष्टीतला वजन तर ज्या वेळेला खालीवरी ढासळेल का, त्यावेळेतल्या बंगल्यातली माणसं उष्मघातानं होरपळून मरतील. त्याच्यात आपण सगळे बंगल्यात राहणार आहेत, मी पण, आपण उष्मघातानं मरू. आणि या उष्मघाताच्या तडाख्याला रोखायची ताकद फक्त गाईच्या त्वचेत आहे, बैलाच्या त्वचेत आहे. जगात कुठलंच केमिकल नाही, फक्त गाय आणि बैल यांच्या पाठीवरच्या त्या कण्यातल्या त्वचेत हे ओझोन थर थांबवायचे, विश्वातला हा स्तर स्थिर ठेवायची ताकद आहे. मोठ्या लोकांची व्याख्यान आहेत, ऐका, काळाची गरज आहे. फार मोठी शक्ती आहे ती, फार मोठी शक्ती. आता औषधं खूप आहेत बिमाऱ्या नीट करायला, पण जितके औषधं वाढले का त्याच्या हजार पटीने बिमाऱ्या पण वाढल्या. एक बिमारी नीट होण्यासाठी तुम्ही औषध घेतलं की त्या गोळ्या दुसरा इफेक्ट करतातच, इफेक्टच म्हणतात ना, साईड इफेक्ट वगैरे. इंग्रजी मलाही फिरून फिरून यावी. गाईच्या शेणाचा दिवा बेंबीवर लावला, गाईच्या शेणाचा दिवा उभ्या वातीचा बेंबीवर लावला आणि तांब्या जर पालथा घातला तर उदरातले तीन प्रकारचे आजार कायमची नीट होत होते. मी माझ्या लहानपणी खूप पाहिलं. पोटात कळणी घट असेल, गाठ सरकली असेल तर फक्त शेणाचाच दिवा लागायचा. मग पितळाचे दिवे नव्हते का? तो येर पकडीत नाही का? मातुड्याचा करता येत नसेल का? गाईच्या शेणाचा मुद्दाम लोक आणायचे एवढं एवढं शेण. काही काहीला शेण पाहायला मळमळ होत होतो, त्या बाईच्या हातात मी शेण पाहिलं, म्हणलं जिजी कशाला, हा हा यायचं म्हाताऱ्याचं पोट दुखायलंय. आणि म्हणलं तू पोरगी आहे काय? नवऱ्याला म्हातारं म्हणायली, म्हणलं तू बी म्हातारीच आहेस ना. अशी जिजी आमच्या इथं नाही, तुम्हाला राग येईन म्हणून आमच्या इथलं नाव घेतलंय. शेण हातात घेतलं मळमळ होतो, तिच्या हातात शेण कशाला? मालकाचं पोट दुखलं. काय ताकद आहे त्या शेणाला. अहो जुन्यात इतकं नाविन्य, इतकं नाविन्य. पळसाच्या पंतरवाळीवर जेवण केल्याच्या नंतर केळीच्या पंतरवाळीवर जेवण केल्यावर गरम भात जर पळसाच्या पंतरवाळीवर मात्र वल्ली आणि वल्ल्या केळीचं केळीच्या वाळलेल्या पानावर तर जेवताच येत नाही, तर ती पान काळं होत असते, तर त्याच्यातला द्रव ज्या वेळेला भातात मिसळत असतो का त्यावेळेला पोटातले बऱ्यापैकी आजार नाहीसे होत असतात. काय निसर्गाचा नियम होता, काय सृष्टीचक्र होतं, काय वागणं होतं. गाय ही आपण शेतकरी माणसं आहोत, मराठवाड्यातल्या माणसांना ही गोष्ट शक्य आहे, ती पाळणं अत्यंत गरजेची.
या गाईच्या गोठ्यात रात्री एक सव्वा वाजता, आता इकडे बाराला जन्म झाला, सूर्य चंद्र माध्यानी आला त्यावेळेला बारा वाजले, आणि मग तिथून येईपर्यंत एक दीड तास गेला असेल, दीड सव्वा दोन वाजले असतील. त्यावेळेला नंदराजा गाईच्या गोठ्यात जाऊन वैरण टाकीत होते, म्हणून लक्ष्मी होती. माणसाने गेलं पाहिजे शेतात. अहो दोन दोन चार चारशे पाचशे पाचशे एकरवाले मालक आकड्याच्या काठ्या घेऊन कुरकुर वाजणारे बूट घालून धोत्राचा दुमाला हातात धरून शेतीला येढा करायला जात होते. म्हणून प्रॉपर्टी टिकून येतात, म्हणून टिकून येत. कवडीची अक्कल नसताना साडे दहा वाजता दात घाशी तू, साडे दहा वाजता बॉम्बल्या, तुला बायको जगवायची लायकी कशी राहील? देव काय येडा आहे का तुझ्या घरी पाणी भरायला? कसं शक्य? जात होती आपली माणसं, जात होती जात होती. अहो श्रीमंत माणसं खळ्यावर मुक्काम करीत होती. दोन दोन महिने ज्वारीचे खळे चालायचे. अहो हातनी हाणणाऱ्याला, मैणीच्या माग फिरणाऱ्याला, तिव्यावर उधळणाऱ्याला पापणं तर राहतच नव्हतं. डोळे चोळू चोळू पापणं आहे का नाही बघू महाराज, पापणं तर राहतच नव्हते. पण मालक आखाड्यावर झोपी गेल्यावर त्याची पण डोळे कचकच करायची, मालकाची पण दहा टक्के पापणं जात होती. तेव्हा ह्या कडीची त्या कडीला जेवाऱ्या पुरायच्या. काय काय वैभव होतं, काय मर्यादा होती. जुन्यातलं अत्यंत नाविन्य होतं, नाविन्य होतं, मर्यादा होती. एवढ्या रात्री गाईला उठून वैरण टाकली आणि गाईचा दरवाजा बंद करायचा विसरले. मला एक पुण्य सांगता येईल, दरवाजे चार होते, तीन बंद होते, उघडा कोणता होता? गाईचा. म्हणून गाईचाच आशीर्वाद लाभला, म्हणून जगाचा बाप अकरा वर्ष त्रेपन्न दिवस नंदाच्या घरी आला. गाईचीच कृपा झाली, गाईचीच. हेच दरवाजा कसा उघडा राहिला? गाईवर अतूट प्रेम करणारा, पशु जनावरावर अतूट प्रेम करणारा राजा, म्हणून त्याच्याकडे मायबापाला सोडून जगाचा बाप तिथं येतोय. अकरा वर्ष त्रेपन्न दिवस राहिला. आणि मग आल्याबरोबर काय मुलगी झालती, सर्वत्र चर्चा. दाईनं सांगितलं मुलगी झाली, चार दोन बायकायला कळालं मुलगी, आणि सकाळी पोरग फिरविले दोन्ही कन्याने चक्रपाणी. मग गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, एक धावे एकी पुढे ताटी वाटी सुंटवले. आणि मग काय तिथं आनंदी आनंद. मग दान धर्म अध्यात्म फार मोठे, करती कथा गाती गाणे, मग काय आनंद उत्सव चालू आहे. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. भगवान जन्माला आल्यावर तिथं आनंद. तळवे तळ हात टेकीत, डाव्या गुडघ्यानी रांगत, रांगत रंगनी चोरीत लोणी धावनी भरती गवळणी हो.
रांगू लागलेला, चलू लागला. काय लीला केल्या, उष्ट ताक गोपाळाचं पिऊन टाकलं. गवळियाची ताक पिरे कोण पोरे चांगली, कोण पोरे चांगली, गवळियाची ताक पिरे. साधे ताक पिणारी पोर त्याच्या तोंडातलं जगाच्या एवढा छंद देवाला त्यांचा होता, इतका छंद. प्रेम दिलं गोपाळांना, प्रेम दिलं गोपींना. आणि भगवान जगाचा मालक वनात गाई सांभाळण्याकरता गेला. तिथे गेल्याच्या नंतर एका व्यक्तीला मारलं, त्याचं नाव होतं कालिया. त्याच्या डोक्यावर नाचला. तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी,
मुंडन परनाथ गिरधारी,
तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी,
तांडव गती मुंडन परनाथ गिरधारी.
बम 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 बोले बलिहारी, बोले बलिहारी.
तांडव गती मुंडन
उत्तर भारतातले महान साधू श्रीमद भागवतातलं रत्न पाराशरजी यांनी गोडस गायलं. तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी, बम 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 बोले बलिहारी, बम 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 बोले बलिहारी. तांडव गती मुंडन, तांडव गती मुंडन पर नाचत. का नाचले सांगू तुम्हाला? काली हा भगवान शिवजीचा उपासक होता, एवढाच पुरावा झाला. भगवान शिवजीचा उपासक होता. तोंडातून रक्त येत असताना कालियानं शिवजीची आराधना केली आणि कालियाला दुःखातून मुक्त करण्यासाठी शिवजी आले. शिवजीनं काहीच बोलू नये, त्यांना तांडव नृत्य आवडत होतं, म्हणून पंढरपुरातले मालक त्याच्या डोक्यावर तांडव नृत्यात. आणि मग शिवजी यमुनेच्या तीरावर शिवजी पलीकडून नाचायले आणि इकडून कालियाच्या डोक्यावर मालक नाचायले. काय चालतं कालियाचं? आपण ज्या मालकाला बलिलं ते मालक तांडव नृत्यात विलीन. शिवजींना तांडव आवडत होत आणि मालकही तांडव नृत्य केलं आणि तिकडेही शिवजी. मग कालियाला शरण यावं लागलं आणि मग कालिया समुद्रात पाठीला. नवल किती मोठे, किती मोठं नवल आहे. कालिया मग देवाला म्हणला, देवा मला तिथं गरुड मारीन ना, आता गरुड मारणार नाही, गरुड तुला नमस्कार करीन. काय बोलता म्हणे देवा, गरुड मला खातो म्हणून मी इथं आलो, इथं गरुडाला शाप आहे म्हणून म्हणून गरुडाला येता येत नाही. समुद्रात गेलं कीच गरुड खातो म्हणजे खाणार नाही. माझ्या पायाच्या पदमुद्रा तुझ्या डोक्यावर उमटल्यात, गरुड तुला इथून पुढे नमस्कार करी जाईल. काय ताकद आहे महाराज. इथं म्हणावं लागेल नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. आणि मग गाई वळल्या खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख, क्षुधा निवारण हितार्थायम.
व्याधी निरशन हितार्थायाम प्रसाद रस्तुम कवल कवलम गोपाल कृष्ण भगवान की जय. ज्ञानेश्वर माऊली. जय जय विठ्ठल.